मित्रांनो, पुन्हा एकदा सिद्ध केला आहे बकासूर एकमेव असा बैल आहे की आत्ता जर आपण जर पाहिलं जर बैलगाडा शर्यतीपासून एक वेगळा बैल. आणि वैभवजी, होम पिचवर तुमचं स्वप्न होतं, महाराष्ट्र जिंकलंय पण होम पिच घावत नव्हतं, आज होम पिच घावलं.
सलग 3 वर्ष आलं जेव्हापासून आपण बैल चालू पुसेगावला एक नंबर केलं नाही का, पुसेगाव एक नंबर करायच्या आधी सोन्यानी गाडी आपण आणली होती. पहिल्यांदा गटाला मार्क आला, परत गाडी राहिली, सेमीला परत कड आली. त्या वर्षी स्वप्न राहिलं, 2023ला पण राहिलं एक नंबर करायचा, 5 नंबर झाला पण एक नंबर करायचं राहिलं होतं, पण ह्या वर्षी झालं, आज सिद्ध झालं. अख्खा मग आज ऑल भारतात आज मग असं कुठलंच मैदान नाही जिथं म्हणायचं नाही बकासूरने एक नंबर केला नाही.
हा हा पण ह्या ह्या मैदानाचं मला वैशिष्ट्य काय दिसते, बकासूर म्हणजे पळून आलेला, ते सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आलेला, पण हे वर्ष वेगळा पळाला. महत्त्वाचं मला सिमी ह्या बैलाचं अवश्य सगळ्यांनी प्रेक्षकांना बघितलं, बैल सीमेला कमालीचा पळलाय.
सेमीला म्हणजे दोन्ही बैल कमालीची पडली संडे भाऊ, आणि एवढं पब्लिक तोडून जायचं सोपं काम नाही.
हा
आज कुणाची गटाला बी गाडी कोणाची बसली नाही आणि सेमीला बसली नाही, त्यामुळे तर बैलाने आज म्हणजे नाही का बैलाला बी असं कळलं की आज आपल्याला होम पिचला एक नंबर करायचे.
होम पिचला केलं.
कालच आपलं बोलणं आलं, ते सांगितलं होतं बैल आपला एक नंबर करणार, त्याने ऐकलं ते.
हा हा मित्रांनो, आम्ही काल गोट्या होतो, हे म्हणले उद्या बकासूर कोणाला म्हणजे ऐकत नाही, एक नंबर करणार, हेच कॉन्फिडन्स देतो.
ह्योच कॉन्फिडन्स म्हणजे त्याच्याकडे जर बघितलं ना म्हणजे नाही का असं लय आवर्जून म्हणजे असं लय आपण लय तळतळलो असो ना एखाद्या किताबाला, आणि त्याच्याकडे बघितलं त्याला आपल्या मनातलं कळतं, मोहिलच्या मनातलं कळतं, तिथं बैल आपले ठेवतो.
आणि तुमच्या दोघांपेक्षा ह्या सगळ्या गर्दीच्या मनातलं कळतं, ह्या जे बकासूर प्रेमी आहेत त्यांच्या मनातील कळतं. ज्यावेळेस मित्रांनो हे प्रेम मी आमदारांशी आत्ता एक चर्चा केली, म्हणलं मुळशीचं खरं नाव जगभरात पोचवलं असेल तर ह्या नंदीनं, ह्या मुख्या प्राण्यानं. मी जादा काय तुम्हाला विचारत नाही, मुलाखती झालेत, ह्या प्रेक्षकांच्या मनातील भावना सांगा, काय सांगाल बकासूर पुन्हा एकदा सांगा तुम्ही.
नाथखुळा बैल आहे, नाथखुळा, जिथं जाईल तिथं एक नंबर.
हा नागपूर नागपूर होय, तुम्ही काय सांगाल पैलवान? या या ओरिजिनल पैलवान
अहो, बकासूरसाठी बघायसाठी मी आतापर्यंत आलो होतो काकाबावर तालमीतनं, काकाबावर तालमीतनं.
कुठून आलेला? अरे वा, काय कसा आहे बैलगाड्यातला हा पैलवान कसा आहे?
हा पहिलवान सगळ्यात फेवरेट माझा बैल आहे. त्या दिवशी अर्धा तास रडत होतो ह्याच्यासाठी.
होय,
पुसेगावला त्यांनी मुलं गाडी लॉबी झाली होती म्हणून नाही का मित्रांनी बऱ्याच ट्रोल केलं मला, म्हणले अरे बक्या बक्या बक्या, आम्ही नुसतं एकच म्हणत बक्या डॉन बक्या डॉन करत होतो.
हा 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 हम्म
एक 15-20 मिनिटं चांगला बराच वेळ अर्ध्या तासानंतर निकाल कळल्यानंतर लक्षात आलं, तेव्हा मी नाही का लय असं डोळ्यात पाणी आलं होतं.
पण आज
आज त्यांनी करून दावलं की ते.
तुम्ही काय सांगाल?
बदलापूरवरून गाडी बघायला आलो आम्ही.
बर, काय कशाबद्दल?
बकासूरची जबरदस्त माझा
पैसेही फिटले आणि प्रवासाचा आळच घेतला
पैसा पण भेटला आणि प्रवासाचा आनंद पण आल्यासारखं काहीतरी झालं बघून.
हा ना. बघा मित्रांनो, का मुलाखत चालू आहे तर सगळ्या गोष्टी आहेत. बघा आता मी अजून काय काय 2-3 प्रेक्षकांची मतं घेतो. सांगा या बकासूर प्रेमी काय सांगाल?
ना सांगा.
बकासुर टॉपचं ते टॉपचंच राहणार.
हां हां, बरं सांगा, तुम्ही बोला बोला.
कोणी जागा तर नाही घेणार त्याची आणि घेणार पिन नाही. डॉनच तर डॉन.
बकासूर बाप तो बाप राहणारच, राहणार राहणार राहणार.
संपला विषय.
शंभो.
बर मित्रांनो, बकासूर प्रेमी आहेत आणि बकासूर प्रेमींचं प्रेम त्याला जिंकवत असतं, त्याची दुवा जिंकवत असतं.
बकासूर प्रेमी.
मित्रांनो, एक बैल पळून नाही उपयोग, दुसरा बैल पळाला पाहिजे, त्याच्याबरोबर पळाला लखन. लखनला आपण भेटूया. धन्यवाद. मित्रांनो, बकासूरची बघितली आणि आता लखन. मित्रांनो, ही जोडी पेडगावच्या मैदानात आपण म्हणू एक रेकॉर्ड ब्रेक पळालेली गाडी. पुन्हा एकदा गाडी आणि पुन्हा एकदा सफलता दिसलेली आहे महाराष्ट्राला. काय सांगाल पायऱ्याचं नियोजन?
चांगलं ही पायऱ्याचं नियोजन पुसेगावच्या मैदाना दिवशीच झालं होतं संध्याकाळी.
हां
इथं गाडी पळवायची ही आमचं झालं ही.
हां हां.
आणि काही कारणास्तव ही पुसेगावला बी गाडी हीच पळणार होती, पण काही कारणास्तव कॅन्सल झालं. नंतर हीच गाडी पुसेगावला सुद्धा पळणार होती.
बरं, पुसेगावला न पळता भुकुमला पळाली आणि एक विक्रम केला असं म्हणू आपण.
हां,
ह्या मैदानासाठी राखीव ठेवली,
ह्या मैदानासाठी राखून ठेवली होती गाडी, पण ह्या गाडी इथं आमच्या बैलांनी पारणं फेडलं आज.
पारणं फेडलं. बरं, ड्रायव्हर कोण होता?
बबलू चाचा होते.
बबलू चाचा ते नेहमीचे. बरं, लखन तर तुम्ही बघितलं असेल तर लखन महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर करिअर पाहिलं तर मोठ्या मोठ्या मैदानात गुलाल पात्र होतोय.
हा, पूर्ण मग फलटणचं मैदान मोठं झालं 5 लाखाचं. परत आत्ता आदतचं मैदान झालं 5 लाखाचं, तिथं बी राहिला, आज बी राहिला. कुठं असं त्यांनी हे केलं नाही, आम्हाला नाराज केलं नाही बैलांनी.
मी मित्रांनो, जे मालक आहेत मनोहर चव्हाण यांची मुलाखत मी नेहमी घेत आलो आहे, पण आज बैलाचा सांभाळ करत असतात, पूर्ण नियोजनात असतात, गाडी सोडाय असते का?
हां.
बघा मित्रांनो, ह्या व्यक्ती असल्या व्यक्ती आल्या पाहिजेत, कारण मी ह्यांची मुलाखत काय घेतोय, पुसेगावमध्ये सुट्टीवरनंच विषय झालेला, म्हणून मी तुमची घेतो. आज सगळं समीकरण जुळलं.
हा सगळं समीकरण एकसारखं जुळलं, काय अडचण आली नाही. बैल दोन्ही शांत उभी राहिली आणि गाडी एक नंबर पळाली.
एक नंबर पळाली. बघा मित्रांनो, एक नंबर पळाली, महाराष्ट्रानं बघितलं असेल. आता लखन पुढचं कुठल्या मैदानात पळेल वगैरे काय?
आता बघू, 15 तारखेला डायरेक्ट पळवायचा बैल.
बरं बरं, चालेल. बैल तिकडं असणार का इथं तुमच्याकडं?
हिथंच हिथंच.
बरं, तुमच्याकडे असणार आहे.
हा,
कुठं सांगा की एकदा.
बैल सोमेश्वरला असतो, इकडं मैदान असलं की मोशीमच्या हिथं असतो.
बघा मित्रांनो, पुन्हा एकदा पेडगावमध्ये ज्या गाडीनं कमाल केली होती तेच बैल आणि तेच पूर्ण समीकरण जुळवून आणलं. बकासूरचं टीम आणि लखनची टीम, तर ह्या दोघांचंही अभिनंदन. धन्यवाद.